नमस्कार. येत्या 7 तारीखला म्हणजे परवाच होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी आमच्या पडेल मंडलमधील जिल्हा परिषदेचे 4 मतदारसंघ आहेत आणि पंचायत समितीचे 8 मतदारसंघ आहेत. या 4 मतदारसंघापैकी जिल्हा परिषदेच्या 3 मतदारसंघ हे पूर्णतः बिनविरोध झालेले आहेत. एक पुरळ आपण जिल्हा परिषद आणि 2 पंचायत समिती, एक मंचे शिंदे शिवसेना आणि पोंभुर्ले मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष पंचायत समितीसाठी लढत आहोत. आता आम्ही आत्ता प्रचार प्रक्रिया आमची जवळपास पूर्ण झालेली आहे. आम्हाला सर्वच मतदारसंघात उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. हा केवळ आमचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून सर्व गावात जो विकास निधी भरघोस प्रमाणात पोचलेला आहे, त्या अनुषंगानेच आज बिनविरोधला सुद्धा बऱ्याच ठिकाणी आम्हाला जो विरोधकांकडूनही सपोर्ट मिळाला, त्याचं कारण हेच आहे की लोकांची कामं झालेली आहेत. संपूर्ण जनता जे कोण आज प्रचारासाठी जात आहेत त्यांना पण सर्व सुज्ञ जनता आमची सांगत आहे की या भागात नितेशजी राणेसाहेब यांनी विकास निधी मोठ्या प्रमाणात पोचवलेला आहे. आता सर्व ठिकाणी आमचं म्हणजे जास्त प्रमाणात लक्ष आहे तो पुरळ मतदारसंघात जिल्हा परिषदेसाठी. याही भागात पूर्णतः विरोधक सपशेल उघडे पडलेले आहेत की त्यांनी विकास कामांसाठी कुठलेही त्यांच्याकडे नियोजन नाही आहे, कुठल्याही माध्यमातून ते विकास निधी आणूच शकत नाही, हे आज मतदारच त्यांना सांगत आहेत. मुळात आधी जे उभे राहिलेले आहेत ते समोरचे आमचे विरोधी पक्षाचे उमेदवार उबाठाचे, त्यांना आपली निशाणी किती नंबरला आहे ती माहिती नाही आहे. अशा प्रकारे त्यांची आज परिस्थिती आहे. त्यामुळे ह्या पुरळ भागात जो साहेबांनी विकास केलेला आहे त्या विकासाला पूर्णतः साथ मिळत आहे. मुळात आपण पाहत असू तर आम्ही नाममात्र याला हे आहे, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी हे सगळे प्रयत्न केलेले आहेत. आणि मुळात फक्त नितेशजी नारायण राणे हे नाव जर आपण विरोधकांनाही सांगितलं तर विरोधकांनाही नावाची या भुरळ पडते आणि ते स्वतःहूनच साहेबांचा विषय आहे तर सगळं सहकार्य करायला ते तयार असतात. कारण प्रत्येक गावात जो विकास निधी पोचला आहे, आज पुरळसारख्या भागात तुम्ही बघत असाल तर आरमार सृष्टी म्युझियमच्या माध्यमातून उभी राहत आहे. सौंदाळेमध्ये कृषी कॉलेज येत आहे. त्या अनुषंगाने रो रो बोट सेवा हे साहेबांचं आणि CM साहेबांचं पण एक मोठं स्वप्न आहे, ते साकारत आहे. आज आपला विजयदुर्ग तरळे विजयदुर्ग महामार्गसुद्धा पूर्णतः कॉन्क्रीटचा होत आहे, बऱ्यापैकी काम जवळपास 40% पूर्ण होत आलेलं आहे. मग ही विकास कामे बघूनच हे विरोधकसुद्धा साहेबांच्या या कामाने प्रेरित होऊन त्यांनी सर्वत्र आपल्याला हे केलेलं आहे.
सक्षम उमेदवार.
यावेळेला मतदारांना मी एवढंच सांगेन की आम्ही पूर्णतः संपूर्ण या पडेल मतदारसंघात म्हणा किंवा सगळेच आमचे जे उमेदवार आहेत जिल्हा परिषदेचे, पंचायत समितीचे, ते फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरच जनतेसमोर गेलेले आहेत. जनतेचा अतिशय चांगला पाठिंबा प्रत्येक उमेदवाराला स्वतःहून मिळत आहे. आता उद्या होणाऱ्या मतदानात जो टक्केवारी आपण बघाल ती नक्कीच इथे वाढलेली असेल, कारण स्वतःहून लोक बाहेरून सुद्धा आम्हाला फोन करून विचारतात की मतदान किती तारीखला आहे आणि आम्ही येऊन स्वतः मतदान करणार आहोत. अशा प्रकारे चांगली प्रतिसाद मिळत आहे.